आज आपण या व्हिडिओमध्ये स्त्रीलिंगी शब्द बघणार आहोत. स्त्रीलिंगी शब्द तर सगळ्यांना माहिती असतील की ज्याच्यापासून स्त्रीलिंगी शब्द असतात तर त्याचं पुल्लिंग करू शकतो, पुल्लिंगी शब्द असतात स्त्रीलिंग करू शकतो. पण असे पण काही शब्द आहेत जे फक्त स्त्रीलिंगीच राहतात, ते पुल्लिंगमध्ये कन्वर्टच होत नाहीत. तर असे कोणते शब्द आहेत ते बघणार आहोत. पण त्या अगोदर आपण बघूया लिंग कशाला म्हणतात. ज्या नामाच्या रूपावरून पुरुष जाती, स्त्री जाती किंवा दोन्हीपैकी कोणत्याच जातीचा बोध होत नाही हे कळते त्याला लिंग असे म्हणतात. म्हणजे ज्या नावावरून किंवा शब्दावरून समजतं की हे स्त्री आहे की हा पुरुष आहे, किंवा स्त्री आणि पुरुष या दोन्ही पण नावाचा बोधच होत नाही, म्हणजे समजतच नाही, त्यावेळेस ते कशामध्ये जाणार आहे तर नपुसक लिंग. सो हे काय आहे तर त्याला लिंग असं म्हणतात. ज्याच्यावरून ते स्त्री आहे, पुरुष आहे की ते दोघं पण नाही आहेत हे समजतं, त्याला लिंग असं म्हणतात. आता फॉर एक्झाम्पलमध्ये काय काय येणार आहे? गाय, बैल, मुलगा, मुलगी, सिंह, सिंहीण, मोर, लांडोर, कोंबडा, कोंबडी, आजी, मूल, वासरू, झाड, हे सगळे कशामध्ये जाणार आहेत तर लिंगमध्ये जाणार आहेत. आता लिंगाचे किती प्रकार असतात तर 3 प्रकार असतात. इंग्लिशमध्ये त्याला जेंडर म्हणतात. स्त्रीलिंग, पुल्लिंग आणि नपुसकलिंग. म्हणजे जे स्त्री जातीचा बोध करतात त्याला स्त्रीलिंग म्हणतात, पुरुष जातीचा बोध करणाऱ्याला पुल्लिंग म्हणतात, आणि ज्या दोन्हीचा पण बोध करत नाही त्याला काय म्हणतात तर नपुसकलिंग. आता यामध्ये आपण स्त्रीलिंगी बघणार आहोत. ज्या शब्दावरून किंवा नामावरून स्त्री जातीचा बोध होतो त्याला स्त्रीलिंग असं म्हणतात. म्हणजे त्यावरून कळतं की ही बाई आहे. म्हणजेच काय, सिंपल इझी ट्रिक हीच आहे की जेव्हा आपण एखादा शब्द उच्चारतो, बोलतो, तर त्यावेळेस अगोदर जर त्याच्यात ती असेल तर ती ऑब्वियसली स्त्रीलिंगमध्ये जाणार आहे. म्हणजेच काय, एक्झाम्पल दिलेत, लेखिका, पुत्री, गायिका, मामी, आई. ती लेखिका, ती पुत्री, ती गायिका, ती मामी, ती आई, अशा प्रकारे. पण नॉर्मली जेव्हा आपण बघतो की स्त्रीलिंगी जर शब्द असेल तर त्याचं जेंडर चेंज केलं तर आपल्याला ते पुल्लिंगीमध्ये मिळतं. पण असे पण काही शब्द आहेत की फक्त ते स्त्रीलिंगीच राहतात, ते कधीच पुल्लिंगमध्ये कन्वर्टच होत नाही. तर असे कोणते शब्द आहेत? साडी, पोळी, जीभ, पोथी. पोथी म्हणजे जे ग्रंथ वगैरे वाचले जातात, ग्रंथ येणार आहे पुल्लिंगमध्ये, आणि पोथ्या ज्या असतात त्या कशामध्ये येणार आहे? स्त्रीलिंगमध्ये. ती भाजी, ती चप्पल, ती पगडी, ती नदी, ती खिडकी, ह्याचं आपण पुल्लिंगमध्ये जाऊ शकत नाही किंवा कन्वर्ट करू शकत नाही. लेखनी म्हणजे जे लिहितो आपण ती, ती शाळा, ती समई, ती शाई, शाई म्हणजे इंक, ती झोळी, ती पेटी, ती चांदणी, ती जीभ, ती गाडी. त्यानंतर आहे ती पाटी, ती गोळी, ती वही, ती डाळ, ती चप्पल, ती खिडकी, ती भिंत. सो हे काय आहेत, फक्त आणि फक्त स्त्रीलिंगीच राहणार आहेत. अशा प्रकारे जर तुम्हाला समजा फाइंड आउट करा जर आलं की म्हणजे ह्याचं लिंग ओळखा आणि हे जे वर्ड तुम्हाला दिले तर तुम्ही ऑब्व्हियसली ओळखू शकता. त्याच्या अगोदर फक्त माइंडमध्ये एकच क्लिक करा की याच्या अगोदर काय लागू शकतं. जसं की साडी आलेला आहे तर तो साडी नाही होऊ शकत, ते साडी नाही होऊ शकत, मग काय होणार आहे, ती साडी. ती म्हटलं की स्त्रीलिंगी, तो म्हटलं की पुल्लिंगी, आणि जेव्हा ते येणार आहे त्यावेळेस ते नपुसकलिंगमध्ये जाणार आहे.
अशा प्रकारे तुम्हाला हे फाइंड आउट करायचं आहे. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.